श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय 17वा. हिमालयातील यात्रा संपवून महाराज शके 1818 वैशाख पौर्णिमेस ऋषिकेश मार्गे हरिद्वारला पोहोचले व पूर्वी ज्या दत्त मंदिरात मुक्काम केला होता तेथेच उतरले. स्वामींच्या आगमनाची वार्ता वाऱ्यासारखी पसरली. सर्व भक्त आपल्या चिंता, प्रापंचिक अडचणी घेऊन स्वामीरायांना भेटावयास आले. साधक, शास्त्रपठण करणारे आपल्या 2 वर्षाच्या जिज्ञासा घेऊन स्वामींकडे आले. येथेही पूर्वीप्रमाणेच शास्त्रपठणाचे कार्यक्रम सुरू झाले. संध्याकाळी स्वामी येथे प्रवचन करत असत. आषाढ लागताच येथे चातुर्मास करावा म्हणून लोक आग्रह करू लागले. स्वामींचा तिसरा चातुर्मास येथेच हरिद्वारला पवित्र अशा गंगा तटावर झाला होता. गंगाष्टकम, श्री गंगातीर्थ स्तोत्रम अशी स्तोत्रे लिहून महाराजांनी गंगा मातेवरील प्रेम व्यक्त केलेले होते. स्वामींनी चातुर्मास येथेच करण्याचा निर्णय घेतला. महाराजांना अतिसाराचा आजार होता. दिवसातून कितीही वेळा त्रास झाला तरी ते गंगाकाठी जात नसत. गंगेच्या पवित्र जलात फक्त ते तीनही त्रिकाळ स्नान संध्या करत. येथेच चातुर्मास करण्याचे ठरल्यावर कार्यक्रमही भरगच्च असत. स्वामी कीर्तन, पुराण, प्रवचन करत. तसेच अध्यायंत अखंड चाले. हे 6 महिने कसे गेले कळलेच नाहीत. अश्विन महिन्यात स्वामींनी हरिद्वार सोडले व पुढील प्रवासास निघाले. इथे दक्षिणी ब्राह्मणांची घरे नसल्याने प्रवासामध्ये गुरुरायांना 18 दिवसाचा उपास घडला. काही गुजराती ब्राह्मण भेटले, त्यांनी खारीक, खोबरे, फळे देऊ केली. यावरच त्यांनी दिवस काढले. 18 दिवस अन्न मिळाले नाही. पुढे वाटेत एका गुजराती ब्राह्मणबाईने लाह्यांचे पीठ व गहू, शेंगदाणे, चणे भाजून दिले. या पिठात पाणी मिसळून ते खाणे एवढाच आहार त्या दिवसात ते करत असत. स्वामींची चाल जलद, रोज 20-25 कोस चालत. भिक्षा मिळो न मिळो, उपवास घडला, कितीही हाल झाले तरी रोज ठरलेले अंतर ते कापतच असत. हरिद्वारपासून निघून अत्यंत कष्टाचा प्रवास पार करून ते ब्रह्मावर्ताला येऊन पोहोचले. तेथील राम मंदिरात त्यांनी मुक्काम केला. येथे पुन्हा एकदा पूर्वीचेच कार्य सुरू झाले. येथे गणपतीबुवा नामक गृहस्थ राहत होते. स्वातंत्र्य संग्रामात त्यांचाही सहभाग होता. त्यांचा मुलगा बाटून यवन झाला होता. त्या मुलाची बायको व मुलगा गणपतीबुवांसमवेत राहत असत.
एक दिवस हा मुलगा आपल्या बायकोस व मुलास नेण्यास आला. त्याची बायको त्याच्याबरोबर तो यवन असल्याने जाण्यास तयार नव्हती. गणपतीबुवा स्वामींकडे येऊन यावर उपाय विचारू लागले. स्वामी म्हणाले, त्याला जर खरंच पश्चात्ताप झाला असेल व निर्मळ मनाने तो परत आपला धर्म स्वीकारणार असेल तर त्याला शुद्धीकरण विधी करून परत आपल्या धर्मात घेता येईल. हे ऐकून त्याच्या बायकोनी त्याला विनवण्या केल्या, परंतु तो पुन्हा धर्मात येण्यास तयार होईना. त्याला कुठल्याही प्रकारे पश्चात्ताप होत नव्हता. शेवटी त्याच्या बायकोने ईश्वर सेवेत आपले जीवन वाहून द्यायचा मनोमनी निश्चय केला. त्या बाईस 5 वर्षाचा मुलगा होता. त्याला वारंवार फिट येऊन तो जमिनीवर पडत असे. स्वामींनी त्याला पिशाच बाधा झाली आहे असे सांगितले व भुर्जपत्रावर मंत्र लिहून तो मंत्रून ते यंत्र त्याच्या दंडावर बांधण्यास सांगितले. त्याची आई एक दिवस मासिक धर्म असल्याने बाजूला बसली होती. या मुलाने आईजवळ जायचा हट्ट केल्याने त्याच्या नातेवाईकांनी त्याचे यंत्र काढून घेतले व त्याला आईजवळ दिले. दुसऱ्या दिवशी रंगपंचमी असल्याने त्याचा मामा त्याला घेऊन गेला, परंतु तो त्या मुलास दंडावर ताईत बांधायचा विसरला. वाटेत मुसलमानाचे कब्रिस्तान लागले. तशी पुन्हा त्या पिशाच्याने दंडावर ताईत नसल्याने मुलास धरले व त्याची मान मुरगळून टाकली. त्याच्या आईने अतोनात शोक केला. तशी ते पिशाच त्या आईच्या अंगात येऊन सांगू लागले की मागील जन्मी तू माझा 1.5 रुपया दिला नव्हतास, यासाठीच मी तुझा गर्भपात केला, मोठ्या मुलास वेड लावले आणि आज मी तुझ्या याही पुत्रास नेत आहे. तुझ्या पतीसही मी धर्मभ्रष्ट केले व तुझा संसार उद्ध्वस्त केला. जसे कर्म तसे कर्मभोग भोगणे नशिबी असते. यासाठी व्यवहारात सचोटी हवी. कुणाचेही एक पैसे कर्ज ठेवू नये. ब्रह्मावर्तामध्ये एक ब्राह्मण गुरुरायांकडे आला व घरात ठेवलेले पैसे कोणीतरी पाळत ठेवून चोरी केली आहेत व चोराचा तपास लागत नाहीये, तरी चोराविषयी विचारण्यास आला. महाराजांच्या आसपास कायम दत्तगुरूंचे देवगण असत. त्यांना आज्ञा देऊन चोराचा तपास लावण्यास महाराजांनी सांगितले. जमलेल्या मंडळीतून एक बालक पुढे आला व वेड्यासारखे चाळे करत चोरी मीच केली, पैसे मीच आणून देतो असे बडबडू लागला. देवाच्या गणाने त्याच्या अंगात संचार करून सत्य वदवून घेतले होते. मुलगा प्रतिष्ठित घराण्यातील होता. गुरुरायांनी त्याला उपदेश करून सन्मार्गी लावले. कानपूरचा एक गौड ब्राह्मण होता. त्याला एक सुंदर कन्या होती. ती 10 वर्षाची झाल्याने त्यावेळच्या प्रथेप्रमाणे तिच्यासाठी वरसंशोधन करण्यास सुरुवात झाली. हे त्या कन्येला कळताच ती म्हणू लागली, जो शेती, नोकरी किंवा व्यापार करत असेल अशा वराशी मी विवाह करणार नाही. जो भिक्षा मागून राहील त्याच्याशीच मी लग्न करेन. 10 वर्षाच्या मुलीचे हे विलक्षण विचार ऐकून तिचा बाप चकित झाला. त्याला कळेना तिच्या नशिबी काय लिहिले आहे. तो गुरुरायांकडे आला व पाय धरून त्यांना काकुळतीने उपाय सुचवावा म्हणून विनवू लागला.
स्वामी महाराजांनी त्याला सांगितले की ही मागील जन्मीची योगभ्रष्ट तपस्विनी आहे. तुझ्या कुळाचा उद्धारच होणार आहे. तिच्या मनाविरुद्ध विवाह करू नये. योग्य वेळी योग्य वर तुझ्या घरी येईल, त्यामुळे धीर धरून शांत राहावे. काही दिवस जाताच एक दिवस शेजारच्या धर्मशाळेत एक तेजस्वी ब्रह्मचारी आला. कन्येने त्याला पाहताच मला याच्याशीच लग्न करून संसार करावयाचे आहे असे पित्याला सांगितले. त्या ब्राह्मणाने त्या ब्रह्मचार्यास भोजनाचे आमंत्रण दिले. भोजन झाल्यावर पित्याने आपल्या कन्येस त्यास दाखवले व ही आपणास अनुरूप आहे, आपण हिच्याशी लग्न करून मला धन्य करावे असे सांगितले. आपणास भोजनास बोलवून या ब्राह्मणाने हे अवचित काय मागणे केले म्हणून तो ब्रह्मचारी चकित झाला व त्याने आपण ब्रह्मचारी आहोत व लग्न करू शकत नाही असे स्पष्ट केले. तो ब्राह्मण त्या ब्रह्मचार्यास म्हणाला, ब्रह्मावर्ती एक सत्पुरुष आहेत, त्यांच्या दर्शनाला मला जायचे आहे, आपणही त्यांना भेटावे, आपली हरकत नसल्यास आपण बरोबरच प्रवास करूया. तो ब्रह्मचारी कबूल झाला व दोघेजण ब्रह्मावर्तास स्वामी महाराजांना येऊन भेटले. घरी जे घडले ते व आपल्या कन्येची इच्छा ब्राह्मणाने महाराजांना सांगितली. स्वामी महाराजांनी त्या ब्रह्मचार्यास सांगितले, या ब्राह्मणाची कन्या सुशील आहे, तिने आपणास मनाने वरले आहे, विधिलिखितही हेच आहे, आपले गोत्रही जमत आहे, तिने आपणास सर्वस्व मानले आहे, तरी आपण जर हिला अव्हेरलेत तर आपणास स्त्रीहत्येचे पातक लागेल. स्वामींच्या नजरेला नजर मिळताच त्याचा कायापालट झाला व तो तपस्वी त्या कन्येबरोबर विवाह करण्यास तयार झाला व उत्तम मुहूर्तावर हा विवाह सोहळा पार पडला. स्वामी महाराज ब्रह्मावर्ताला असताना प्रयाग येथे एक धर्मपरिषद भरलेली होती. अशा परिषदांना राजे संस्थानिक पुढाकार घेऊन प्रोत्साहन देत असत. परिषदांना आलेल्या पंडित, शास्त्री, कलावंत यांना राजश्रयही मिळत असे. या परंपरेमुळे कलाशास्त्र जोपासले जाई, तसेच गुणवंतांचा सत्कार होत असे. या परिषदेस दूरदूरवरून लोक येत असत. इंदूरचे संस्थानिक सखाराम शास्त्री टिल्लू हे या परिषदेस आले असता स्वामींचे दर्शन घेण्यासाठी ब्रह्मावर्ती आले व त्यांनी या परिषदेसंदर्भात स्वामींना सांगितले. स्वामीरायांनी मंद स्मित केले. वादविवादाची त्यांना कधीच आवड नव्हती. संन्यास घेतल्यापासून ते शांत राहत असत. कधीही कुणाशीही वादविवाद घालत नसत. ते मंद स्मित करून टिल्लू शास्त्रींना म्हणाले, ब्रह्मांड सृष्टी चराचर याची निर्मिती ज्या भगवंतांनी केली तोच या जगताचे व्यवहार चालवतो. मंत्रदृष्ट्या आपल्या ऋषीमुनींनी शास्त्रे, पुराणे, स्मृती रचले, त्यात काही उणे राहू दिले नाही. या ऋषीमुनींना त्या भगवंतानेच अधिकार दिलेले आहेत.
त्यामध्ये स्वतः शंकराचार्यही हस्तक्षेप करीत नाहीत. या शास्त्रपुराणात सांगितलेले आचारधर्म, नियम यात ते बदल करावयासही जात नाहीत. आपला धर्म सनातन आहे. या चर्चा, परिषदा, वादविवाद घडून आणून उगाच शब्दांचे फुगे फोडून आकांडतांडव करून त्यातून काही फलनिष्पत्ती होत नाही. उगाच कंठशोष मात्र पडतो. या आपल्या धर्माला जेव्हा जेव्हा ग्लानी येईल तेव्हा त्याचे रक्षण करण्यासाठी भगवंत स्वतः अवतार घेतील. तेव्हा उगाच चर्चेचे गुऱ्हाळ मांडून शब्दांचे अवडंबर माजून यातून काहीही निष्पन्न होत नाही. स्वामी महाराजांचे भाकीतही खरे झाले. नुसतेच शब्दांचे पडघम वाजले. या परिषदेमधून काहीही उद्देश निष्पन्न निघाले नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.